राम राम मंडळी, मी दिसत असून थोडाफार इकडं नदी आहे बघा. आणि मी इथं शूटिंगला येतो ना, ही वन विभागाचं क्षेत्र आहे सगळं, ही चिचची झाड आहे तिथं बघा. ही वन विभाग ही जमीन आहे इकडं. या ठिकाणी अत्यंत भयानक प्रकार मला दिसला. आता मी 2 दिवस तिकडंच नादवलो सूर्यफुलात, माझ्या रानात शूटिंग करत. 2 दिवसात इथं काय परिस्थिती झाली बघा. या ठिकाणी हे जे झाड आहे हे बाबळीच्या कडेला तुम्ही बघू शकता, पूर्ण किडं पडलेलं सडलेलं असं एक वासरू जर्शी गायचं. बघा ही जिवंत आहे ती, बघा ही एक आहे चाटते मला, आणि ह्या इथे एक आहे, ही माझ्या गाडीपाशी ही एक आणि ही एक, ही दोन. ही साक्षात नंदी महादेवाचा अवतार आहे तुम्हाला सांगतो. अशी लोकांची ह्याच्यामुळं पाऊस पडत नाही, कलियुग आहे. आणि त्यांच्याबद्दल ज्यांनी सोडलं त्यांच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही, फक्त त्याचं प्रायश्चित्त तुम्हाला तुमचं देहातून प्राण निघून गेल्यानंतर आहे. आता ही विषय असा आहे की ह्याचं शेतकऱ्याच्या दृष्टीने उपयोग काहीच नाही. बघा हे इंडिकेटर चावतंय खातंय हे. ही 2 दिवसापासून उपाशी आहेत. मला वाटतं लिटर लिटर दूध पेत्यांना इथले 100 रुपये खर्च येणार रोजचा. आणि चाराचा आपण शेतकऱ्याच्या पोटची, तर आपला काय चारा आपल्याकडे भरपूर, आता ही चारा खाऊ शकत नाहीत. मला वाटतं ह्यांना आपण तुम्ही आम्ही दत्तकच घेऊ असं माझ्या डोक्यात चालला आहे विषय. घरी मुलाला फोन केला आहे, पिकअप घेऊन ये, गाडी घेऊन ये, यांना घेऊन जायचं. बघा मी तुम्हाला सांगितलं ना, देव देवळात नाही, देव अशा ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आणि एवढं जर पाळलं ना तरी आपण माणसाच्या पोटी जन्मालो किंवा आपण माणसाने काढलेली माणसं आहेत, एवढं लय झालं म्हणजे आता माझ्या शब्दात सांगायचं तर. पण यांची बघा पोटंसुद्धा खपाटी गेल्यात पार अक्षरशः, अशी दुधावरची पिती लेकरं आहेत अक्षरशः. मग माझ्या डोक्यात असं आलं आहे की एक एक लिटर दूध म्हणलं तरी तुम्हाला सांगतो 100 रुपये खर्च आहे, लय नाहीत 80 रुपये, 40 रुपयांनी देऊन द्या एखाद्यानी दूध. हे अक्षरशः इंडिकेटर फोडून काढायला बसलं हे, इतके ते बुकेलेली आहेत. आणि मला ह्याच्यात माझा काय रोल नाही का, मी लय मोठा झाटमणी अशातला भाग नाही, पण ही यूट्यूबमधून जे पेमेंट मिळतं ह्याच्यातून मी ही सहज ही लेकरं सांभाळू शकतो. हे सगळं पुण्य ही माझं नाही, हे तुमचं आहे. आता बघू आपण गाडी बोलावली यांना घरी नेऊन, पण आता सावलीची बी सोय करावं लागणार आहे. माझ्या डोक्यात आले की इथं डोकं द्यायचंच आता असा विषय आहे. म्हणलं आता काय आहे, चांगली ही आहे एक असं तुम्हाला जर कुठं दिसलं तर सांभाळायचा प्रयत्न करा. पोरांना आपल्याला आपण सांभाळतो ना, काय फरक पडत नाही. एक महिना 2 महिने ती खायला लागली ना थोडी, मग नाही अडचण येत. मग खायला आपण शेतकरी आपण कुठून बी वाटाभर गावात काढून आणून त्यांना टाकू शकतो. पण सध्याच्या परिस्थितीत त्यांना फक्त दुधाची आवश्यकता आहे, त्याशिवाय ते जगू शकत नाही असा विषय.
बघा आता पिकअपला फोन केलेला आहे, किती वाजता येते काय होते. इथून त्याला लय नाही 2च किलोमीटर यायचे फक्त. पण ही वासरं सांभाळत असतो आणि थोडी मोठी झाली ना मग चरणार रानात. पण कोणाला जर शेतीसाठी पाहिजे असेल ना तर त्यांच्या घरपोच त्यांना फ्रीमध्ये देण्याची पोचवण्याची सोय करतो मी. आता आमच्याकडं तर सगळे ट्रॅक्टर झाल्यात, गावात बळच 4-2 बैल असते, पण शेतीसाठी ते नेऊ शकतात असा विषय आहे. मी त्यांना घरपोच पोच करतो पाहिजे तर, असा विषय. आली बघा आपली गाडी आली बघा, तो मला सगळं लाईव्ह दाखवतो आता. गाडी आपलीच आहे, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय वाड्याचा. रिवर्स नाही घ्या मागं. पलीकडे मार, सरळ जाऊन मागं सरळ. येऊन दे. थोडी इथं दाबून घे, त्या मोटरसायकल जाईन माझी. येऊन दे माग, येऊन दे. इकडं दाबून घे, इकडं अलीकडं दाबा जरा. हा तुम्ही निघताना पलीकडून आता. बस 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 बस. चल बरं, फाळकं पाड जरा. इकडं आमचा जो बाग आहे पंचक्रोशी ज्याला म्हणतात, 14-15 गावांचा एरिया, गायांचे गोठे जास्त आहेत. बरेचसे लाखो गाई आहेत असं समजा. शेतकरी कुठलाही याला दूध पाजून मोठं करीत नाही. काही जास्त दूध पाजून मरून जात्यात, काही ते चायनीज खातो त्याच्यासाठी 100-200 रुपयाला घेऊन जात्यात, काय असे सोडून देतात. म्हणजे सोडून देण्याचा प्रकार मी पहिल्यांदाच बघितला. आमच्या भागात शक्यतो सोडून देत नाही कोण. असे ही हाल हाल करून त्यांना मारलं जातं. त्याच्यामुळं दुधाचे बाजारही वाढत नाही. आणि दूध उत्पादक शेतकरी 2 टायमाचं जेवतो, त्याच्यावर तो कधी बंगला बांधू शकत नाही. तुम्ही 10 गाया पाळा, 20 पाळा, 25 पाळा, काय नाही, फक्त शेण राहते मागं. असा विषय. इतकी भयानक दुर्गंधी चालली आहे, सगळे किडे पडलेत, एक मेलं बिचारं. आणि शिवाय इथं बिबटे जास्त आहेत. 2 दिवस अन्न पाण्याविना कशी राहिली असते आणि कसा आज काय विषय असेल. जंगलात सगळं अनैतिक पण बरंच होतं. बघा इथं तुम्हाला सगळं दारूच्या बाटल्याचा खस दाखवतो. हे कमीत कमी 200-300 बाटल्या असत्या. पिणाऱ्याला एवढी अक्कल नाही की असा ब्रँड आहे की त्याचं डुप्लिकेशन जास्त होतं. अजून एक परिस्थिती तुम्हाला सांगतो. आता परिस्थिती ज्यांना भागा दोघं जण लगेच मायापाशी येऊन थांबली. याचं कारण म्हणजे यांचा हाल इथल्या काही ज्यांच्या शरीरामध्ये अंश आहे परमेश्वराचा त्या लोकांना असं चांगली, मी काय म्हणलं चांगली लोकं पण आहेत. ही दुधाची पिशवी बघा, बघा इथं एक ही दुधाची पिशवी अजून दाखवतो. ही पिशव्या, ही पिशवी 10-15 पिशव्या इथं अशा पडल्यात कमीत कमी, की कोणीतरी यांना जगवण्यासाठी 3 दिवसापासून यांना दूध पण पाजतात इथं लोक. म्हणजे चांगली लोकं पण आहेत याचा अर्थ असा. पण आज त्यांची जी भूक, त्यांना जी जेवढं दूध पाहिजे तेवढं त्यांना मिळू शकत नाही. त्यांना कोणीतरी जवळ घ्यायची आवश्यकता आहे. त्याच्यामुळं आपण, आणि हे कसं आहे, ज्याने फक्त एका वाक्यात सांगतो, ज्यांनी हे असा प्रकारचं कर्म करता असेल ना तर फक्त महादेवाच्या कधी आयुष्यात पाया पडू नका, तुम्हाला पावणार नाही ते. जाऊ दे, तू उचलतो मी बारकं घेऊ का? चला, जय शंभूराजे.
ह्याचं उपाशी राहिल्यामुळं वजन अक्षरशः 10-12 किलो इतकं कमी झालं आहे मी घेतलेल्या वासराचं. आणि ते थोडं ठोकाळे मोठं आहे थोडं. आता ह्याला दूधसुद्धा पुडीतलं नाही, कारण पुडीतलं दूध म्हणजे फक्त पांढरं पाणी असतं, तुम्हाला सांगतो, लोकांना नादवायचा कार्यक्रम. ह्याला दूध गाय खालचं दार काढल्यानंतर तिथून आणावं लागेल. काय झालं? नाही होत ते, काय नाही होत.